नमस्कार आज ही जी पत्रकार परिषद बोलवली त्याचं कारण असं की गेले दोन ते तीन दिवसापासून बेग कुटुंबियांनी काही पत्रकार परिषद घेऊन त्या अनुषंगाने समाज माध्यमांवरती जे काही पोस्ट टाकलेले आहेत त्या अनुषंगाने आमचे अशील अतुल तसे गोयल तसेच गोयलगंगा ग्रुप यांचे जे काही त्यां त्या अनुषंगाने त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं मांडण्यासाठी आज ही पत्रकार परिषद बोलवली आणि त्या अनुषंगाने गोयलगंगा ग्रुपचे काही प्रतिनिधी माझ्यासोबत उपस्थित आहेत आता आपण बेक कुटुंबियांनी जे काही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेत त्या अनुषंगाने माझं एक म्हणणं आहे जर आपण त्यांचे स्टेटमेंट्स बघितले तर त्या स्टेट स्टेटमेंट्समध्ये गोयलगंगा हे बेक कुटुंबियांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांना मोबदला आजपर्यंत गोयल गंगा ग्रुपने दिला नाही आणि म्हणून ते उपोषण करणार आहेत हा त्यांचा मुख्य मुद्दा होता त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि त्या अनुषंगाने त्यांनी इतर काही आरोप केलेले आहेत त्याबाबत मला असं म्हणायचं आहे की याआधी गोयल गंगा ग्रुपने त्यांना वेळोवेळी पत्र पाठवून तुमच्या सदनिका घ्या अशा बाबतीत बरेचसे पत्र व्यवहार केलेले आहेत पत्र व्यवहार वेगवेगळ्या न्यायालयीन प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत वेगवेगळी न्यायालयीन प्रकरणं आज प्रलंबित आहेत असं असताना सुद्धा ही वस्तुस्थिती लपवून किंवा ती समाज माध्यमांमध्ये पत्रकार परिषदेमध्ये न सांगता दिशाभूल करणारी माहिती देण्यात आली त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे बे कुटुंबियांचे की आम्हाला मोबदला मिळाला नाही किंवा मोबदला मिळाला नाही म्हणून आम्ही उपोषण करतो परंतु त्यांनी जो न्यायालयात आज जो दावा दाखल केलेला आहे आणि त्या दाव्याचा नंबर सुद्धा मी सांगतो सातशे चौऱ्याण्णव अब्लिक दोन हजार एकवीस आज हा दावा दिवाणी न्यायालयात प्रलंबित आहे आणि या दाव्यामध्ये त्यांनी दोन हजार सहा मध्ये जे काही पाच ते सहा विकसन करारनामे झाले त्यापैकी अगदी तीन ते चार विकसन करारनामे फक्त आव्हानित केलेले आहेत म्हणजे आज संपूर्ण विकसन करारनामे आव्हानित नाहीत आता हे जे काही त्यांनी दावा दाखल केला के आहे त्याच्यामध्ये हे विकसन करनामे त्यांनी कॅन्सल करून मागितलेत म्हणजे आज त्यांना मोबदला नको आहे त्यांना जर मोबदला हवा असता तर त्यांनी न्यायालयामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल केला असता पण तसं न करता त्यांनी हे जे काही विकसन करनामे झालेत हे रद्द करून मागण्याची त्यांनी मागणी दिवाणी न्यायालयात केलेली आहे ही बाब सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद मध्ये दाखवली मांडली नाही आणि पुन्हा दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करण्याचा प्रयत्न केला त्यांना जर मोबदल्यामध्ये खरंच त्यांना मोबदला हवा होता तर त्यांना न्यायालयीन मार्ग मोकळे होते त्यांना न्यायालयीन पर्याय वापरला वापरता वापर आले असते परंतु तसं न करता उलट पक्षी त्यांनी असं सांगितलं की आम्हाला विकसन करारनामाच रद्द करायचा आहे मग जर तुम्हाला विकसन करारनामा रद्द करायचा अशी जर तुमची मागणी असेल कोर्टाकडनं तर मग तुम्ही मोबदला कसा मागू शकता म्हणजे परस्पर विरोधी स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करायची करा आणि त्यातनं सहानुभूती मिळवायची असा प्रकार आता चालू केलेला आहे असं आमच्या आशिलांचं म्हणणं आहे त्याचबरोबर त्यांनी आमचे जे आशिल आहेत हे पुण्यातील अतिशय प्र प्रतिष्ठित आणि नावलौकिक असणारे बिल्डर आहेत अशा प्रतिष्ठित बिल्डरच्या विरुद्ध जाणीवपूर्वक आज त्यांनी अशी पत्र पत्रकार परिषद घेतली आणि दिशाभूल करणारी माहिती पसरवून उगच नाहक बदनामी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने अगदी जर बघितलं आपण तर त्यांनी दोन ते तीन पोस्ट समाज माध्यमामध्ये केलेत आणि त्याच्यामध्ये तथाकथित सामाजिक कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन पुन्हा चुकीची दिशाभूल करणारी आणि खोटी माहिती प्रसारित करण्याचा प्रयत्न केला या अनुषंगाने मागे हिवाळी जे अधिवेशन झालं नागपूरमध्ये असेच प्रश्न उपस्थित केले गेले आणि माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच त्या अनुषंगाने स्टेटमेंट केलेले आहेत अधिवेशनामध्ये आणि त्याबाबत सरकारने योग्य ती कारवाई करण्याची प्रक्रिया चालू केलेली असावी त्याचबरोबर त्यांनी अनेक इतर सुद्धा जे काही स्टेटमेंट्स केलेली आहेत प्रसारमाध्यम समोर जसे की आम्ही जे न्यायालयाने आदेश केलेत ते आम्ही पाळत नाहीत आणि आम्ही सदनिका आमच्या अशी विक्री करत चाललेत परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ज्या ज्या बाबतीत मनाई दिलेली आहे त्या बाबतीत आज आम्ही कुठलेही सदनिका विकत नाहीत आमचं जे बांधकाम चाललंय तू ती जी जागा आहे ती ह्या हा जो दिवाणी दिवाणी दावा आहे त्याचा विषय नाही परंतु ही पर सुद्धा वस्तुस्थिती लपवण्यात आली आणि म्हणून मी असं म्हणतो की बेक कुटुंबियांनी जे काही माहिती प्रसारमाध्यमांसमोर दिलेली आहे ती अतिशय दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे आणि म्हणून आमच्या आशिलांनी आम्हाला हे जे काय आहे क्लॅरिफिकेशन आपल्यासमोर केलेलं आहे मी ह्या निमित्ताने माननीय पुण्याचे जे काही माननीय पोलीस आयुक्त आहेत अमितेश जी कुमार यांना आमच्या आशिलांतर्फे अशी विनंती करतो की आपण हे जे काही समाज माध्यमातून खोटी दिशाभूल माहिती पस पसरवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबाबत योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो मारहाण वगैरे करण्यात आली होती

वेग कुटुंबियांनी वेळोवेळी त्या विकसनाच्या कामामध्ये बांधकामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्यासाठी गंग गोयलगंगा ग्रुपने दिवानी न्यायालयात दावा दाखल केलेला आहे आणि दिवानी न्यायालयाने अशी एक ऑर्डर केलेली आहे मी सगळ्यांना दाखवतो की ह्या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की ह्यांनी विकसनाच्या कामामध्ये अडथळा आणू नये आणि कुठल्याही प्रकारे बदनामीकारक स्टेटमेंट करू नये अशी असा आदेश असून सुद्धा हा आदेश झालाय एकवीस एक दोन हजार एकवीस रोजी आणि दहाव्याचा नंबर आहे रेग्युलर सिव्हिल सूट नंबर सहाशे चौऱ्याहत्तर अब्लिक दोन हजार सतरा आज सुद्धा हा आदेश अस्तित्वात अस्तित्वात आहे म्हणजे असं असून सुद्धा तिथे विकसनाच्या कामामध्ये अडथळे निर्माण करायचे आणि पुन्हा सहानुभूती मिळवण्यासाठी खोटे नाटे आरोप करायचे असं असा प्रकार चालू आहे इथे त्यांची मागणी त्यांनी वेळोवेळी न्यायालयात काही त्यांचा तो दावा दाखल दाखल केलेला आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की एकतर विकसन करा रद्द करा किंवा आम्हाला दोनशे अडुसष्ट कोटी रुपये द्या अशी त्यांनी मागणी केली मग आता मोबदल्याचा प्रश्न कुठं निर्माण होतो मग मोबदला मिळावा म्हणून तुम्ही उपोषण का करताय म्हणजे परस्पर विरोधी स्टेटमेंट करायची दिशाभूल करायची लोकांची आणि आमच्या आशिलांची बदनामी करायची असा हा सगळा प्रकार चालू आहे तर त्याबाबत आमची आशिल योग्य कारवाई करणार आहेत आम्ही आमच्या लेवलला जे काही शक्य आहे ते करणारच आहोत परंतु जे पोलिसांच्या अधिकारात आहे ते त्यांनी त्याप्रमाणे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे आणि जे आम्हाला करता येईल आमच्या लेव्हलला ते आम्ही करणारच आहोत चालू आहे पद्धतीनं त्रास दिला जातोय असं आमच्या आशिलांचं म्हणणं आहे त्यांच्यावर दबाव निर्माण केला जातोय आणि अशा प्रकारे सामाजिक तथाकथित सामाजिक कार्यकर्ते आणि समाज माध्यमांचा गैरवापर केला जातोय प्रतिष्ठित बिल्डर्स उद्योगपतींवरती असे अशा प्रकारे दबाव निर्माण केला जातोय म्हणजे आता अशी परिस्थिती आहे की पुण्यामध्ये प्रतिष्ठित बिल्डर्स किंवा उद्योगपती उद्या काम करणार नाहीत अशी परिस्थिती आता निर्माण व्हायला सुरुवात झाली तर त्याच्यावरती वेळीच आळा घालणं गरजेचं आहे